नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की तुमचं सोलार इन्स्टॉलेशन केलेलं आहे ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेऊ शकता का, ते सोलार तुम्ही विक्री करू शकता का, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण जर तुम्हाला सोलार पाहिजे नसेल तर तुम्हाला जे विक्री करता येतं का आणि सोलार एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती घेऊन जाता येतं का, ते स्थलांतर करू शकतात का, हे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर त्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या जे जी आर आहे त्या जी आरमध्ये काय आहे ते आपण एकदा त्याच्यावरती नजर टाकूया की शेतकरी बांधवांनो, एकदा स्थापित केलेलं सौर कृषी पंप स्थापन करणे किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणे योग्य नाही, म्हणजे ते शक्य नाही. आणि शासन शुद्धीपत्रक दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस अनन्वये सौर कृषी स्थापित केलेल्या लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सदर कृषी पंपाची विक्री किंवा हस्तांतरण करण्यास बंदी आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सौर कृषी पंप घेऊन जाऊ शकत नाही, त्याच्यावरती बंदी आहे आणि त्याची विक्री करणं ते सुद्धा बंदी आहे. आणि लाभार्थी शेतकऱ्यांनी अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण केल्यास त्याच्या विरुद्ध महावितरण कंपनी यांच्याद्वारे गुन्हा दाखल करण्यात येऊ शकतो. तर लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे करता येणार नाही. तुम्हाला सोलार कृषी पंप एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येणार नाही आणि तुम्हाला याची विक्री पण करता येणार नाही. हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे आणि त्या संदर्भात आपण हे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला की सोलार कृषी पंप योजने तुम्ही जो पंप आहे तो विकू शकत नाहीत, तुम्ही त्याचं हस्तांतरण करू शकत नाहीत, त्यामुळे सोलार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं शक्य नाही. तर हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं, खूप महत्त्वाची माहिती होती, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न केला की सोलार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतं का, म्हणजे नेऊन जा ते नेणं शक्य आहे का, तर ते शक्य नाही. दुसरा विषय म्हणजे हे जे सोलार आहे ते आपण विकू शकतात का, तर हे विकू शकत नाहीत, हे कायद्यानं बंदी आहे आणि असं केल्यावरती तुमच्यावर कायद्याने गुन्हा होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला असं काहीही करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही काही असं करण्याच्या भानगडीत पडू नका. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एवढाच आहे की तुम्ही ते सोलार कृषी पंप योजना घेतल्यानंतर विक्री किंवा त्याचं हस्तांतरण करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळे अशी गोष्ट कुठलीही करू नका, जेणेकरून तुमचं आर्थिक ताण होईलच होईल, पण तुमच्यावरती केस कचेरी कोर्ट कचेरी होईल, त्यामुळे असं काही करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलार कृषी पंप योजना, सोलार कृषी पंप आहे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतोत का, सोलार कृषी पंपाची विक्री करू शकतोत का, या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहिली. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेची महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या या तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अजिबात विसरायला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हे झाला.